नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, आईने जर हक्कसोडपत्र करून दिलं असेल तर त्याला आव्हान देता येतं का? आता हक्कसोडपत्र याचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हक्कसोडपत्र हे सर्वसाधारणतः वडिलोपार्जित मालमत्तेमधला आपला हक्क किंवा हिस्सा सोडून देण्याकरता करण्यात आलेलं असतं. आजही बहुतांश मालमत्ता ज्या विशेषतः वडिलोपार्जित आणि कौटुंबिक मालमत्ता आहेत त्या मालमत्तांपैकी अनेक मालमत्तांचं सरस निरस वाटप आजही झालेलं नाही. साहजिकच प्रत्येक सहहिस्सेदाराचा नक्की हक्क किंवा हिस्सा किती हे सुद्धा ठरलेलं नसतं. अशा वेळेला अविभाजित हक्काचं हक्कसोडपत्र याद्वारे करण्यात येतं. मग काही वेळेला ते विना मोबदला असतं, काही वेळेला ते मोबदला घेऊन करण्यात येतं. आता जेव्हा एखादा सदस्य या कुटुंबामध्ये जन्माला येतो तेव्हा जन्मतः प्रत्येक सदस्याला त्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये स्वतंत्र आणि अविभाजित हक्क आणि हिस्सा हा निश्चितपणे असतो. साहजिकच त्याचमुळे कोणताही एकत्र कुटुंबातील सदस्य आपला हक्क आणि हिस्सा सोडू शकतो, मात्र आपला आणि हक्क हक्क आणि हिस्सा सोडताना आपल्या पुढच्या पिढीच्या हक्क आणि हिस्स्यावर त्याला गदा आणता येत नाही. साहजिकपणे जर असं झालं की एखाद्या तुमच्या मागच्या पिढीतल्या सहहिस्सेदाराने हक्कसोडपत्र केलं आणि त्यायोगे तुमचं नाव त्यांच्या आधी लागलेलं नसल्यामुळे तुमचंही नाव जर त्याच्यामुळे कमी होत असेल किंवा तुमचाही हक्काचं हक्कसोडपत्र झालं असा जर त्याची रचना असेल तर त्याला आपण निश्चितपणे आव्हान देऊ शकतो. याला दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे प्रत्येकाला आपल्यापुरता करार करण्याचा अधिकार आहे, दुसऱ्याकरता करार करण्याचा अधिकार जोवर दिला जात नाही तोवर कोणालाही नसतो. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जोवर एखाद्या मालमत्तेचं सरस निरस वाटप होत नाही तोवर हक्कसोडपत्र करणं हे थोडं त्रासाचंच असतं. आणि या दोन त्रुटींचा फायदा घेऊन आपल्याला त्या हक्कसोडपत्राला आव्हान देता येतं. मात्र हक्कसोडपत्राला आव्हान देताना दाव्यामध्ये बरेच वेळा जी चूक करण्यात येते ती म्हणजे त्या दाव्यामध्ये फक्त आणि फक्त हक्कसोडपत्र आणि त्याच्या संदर्भातल्या मागण्या केलेल्या असतात. आता जेव्हा अशी परिस्थिती उद्भवते की एकत्र कुटुंबाची मालमत्ता आहे, त्यामध्ये कोणाचाच हक्क किंवा हिस्सा निश्चित नाही आणि अशा मालमत्तेसंदर्भात एखादं हक्कसोडपत्र तुमचा हक्क डावलणारं आहे, त्याला आपल्याला आव्हान द्यायचंय, तर अशा वेळेला सर्वप्रथम त्या मालमत्तेमध्ये आपला जो काही वंशावळीनुसार हक्क किंवा हिस्सा आहे तो जाहीर करून मागण्याची मागणी सुद्धा आपल्या दाव्यामध्ये असलीच पाहिजे. कारण जोवर त्या मालमत्तेमध्ये तुमचा हक्क जाहीर करायची मागणी नाही तुमचा हक्क जाहीर करून देण्याची कोणतीही तरतूद तुमच्या दाव्यात नाही, तोवर तुमच्या हक्काच्या विपरीत झालेल्या हक्कसोडपत्राला आव्हान देण्यास अपयश येण्याची दाट शक्यता असते. ही थोडीशी तांत्रिक त्रुटी आहे आणि या तांत्रिक त्रुटीचा फायदा प्रतिवादी निश्चितपणे घेऊ शकतात. म्हणून अशा हक्कसोडपत्राला आव्हान देता येतं का, तर देता येतं. मात्र आव्हान देताना आणि त्याच्यात यश येण्याकरता कोणकोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत, कोणकोणत्या मागण्या केल्या पाहिजेत, हे प्रत्येक उदाहरणानुसार थोडं थोडं बदलत जाईल. त्यामुळे असे दावे करण्यापूर्वी आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुमच्या दाव्यामध्ये कोणत्याही तांत्रिक त्रुटी उरणार नाही. पुढचा प्रश्न आहे, समजा मुलींना न सांगता एखादी वडिलोपार्जित मालमत्ता विकून टाकली किंवा हस्तांतरित केली तर काय करायचं? आता असं कधी शक्य आहे, तर जेव्हा मालमत्तेमध्ये मुलींची नावं महसुली अभिलेखावर लावलेली नाहीत तेव्हाच असं घडणं शक्य आहे. कारण जर महसुली अभिलेखावर नावं लावली असतील तर रीतसर कागदोपत्री काहीतरी तजवीज केल्याशिवाय मुलींची नावं कमी होत नाही किंवा मुलींचा हक्क विकता येत नाही. मात्र ज्या अर्थी मुलींचा हक्क डावलण्यात आलेला आहे त्या अर्थी आपण हे गृहीतच धरायला हवं की मुलींच्या नावाची महसुली अभिलेखामध्ये नोंद केलेली नाही, मग ती जाणून बुजून केली नसेल किंवा चुकून राहिली असेल, पण कोणत्याही परिस्थितीत त्याचा जो विपरीत परिणाम आपल्या हक्कावर झालेला आहे, ज्या मालमत्तेची विक्री झालेली आहे त्याच्या विरोधात जर आपल्याला दाद मागायची असेल तर त्याच्याकरता आपल्याला सक्षम दिवाणी न्यायालयामध्येच दावा दाखल करून दाद मागावी लागेल. आणि वरच्या प्रश्नामध्ये म्हणजे पहिल्या प्रश्नामध्ये आपण जसं बघितलं तसंच इथे सुद्धा करणं आवश्यक आहे. कारण महसूल अभिलेखामध्ये आपली नोंद नाही म्हटल्यावर सर्वप्रथम आपल्याला त्या मालमत्तेमध्ये आपला हक्क असल्याचं सिद्ध करणं गरजेचं आहे. मग त्या अनुषंगाने तुमच्या दाव्याची आखणी किंवा रचना असली पाहिजे, त्या अनुषंगाने महत्त्वाच्या मागण्या तुमच्या दाव्यामध्ये असल्या पाहिजेत. कारण तशा जर मागण्या नसतील तर पुन्हा त्या तांत्रिक त्रुटीचा गैरफायदा प्रतिवादी घेईल आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या संपूर्ण दाव्यावर होईल. म्हणजे गुणवत्ता किंवा मेरिट जरी तुमच्या बाजूने असेल पण तुमचा दावा तांत्रिक बाजूवर कमकुवत असेल आणि तुम्हाला अपयश आलं तर ते तितकंसं चांगलं किंवा योग्य ठरत नाही. म्हणजे जिंकण्यासारखी केस असून सुद्धा हार नशिबी यावी असं काहीसं ते होतं. आणि हे सगळं टाळण्याकरता आपल्या दाव्यामध्ये कोणतेही तांत्रिक दोष किंवा तांत्रिक त्रुटी नसल्याची खात्री करून घ्या आणि मगच त्या बाबतीत पुढे कारवाई करा.
पुढचा प्रश्न आहे, ठराविक मालमत्तांचं मृत्युपत्र करता येतं का? निश्चितपणे करता येतं, कारण मृत्युपत्र ही मुळात ऐच्छिक बाब आहे. समजा एखाद्या व्यक्तीच्या चार मालमत्ता आहेत आणि त्यांनी असं ठरवलं की यापैकी दोन मालमत्तांचंच मला मृत्युपत्र करायचंय, तर तसं कायद्याने करता येतं. तसं करण्यात कोणतीही कायदेशीर अडचण अजिबात नाही. मृत्युपत्र करताना तुम्ही त्यामध्ये सगळ्या मालमत्ता समाविष्ट केल्याच पाहिजेत किंवा मृत्युपत्र करायचं असेल तर ते सगळ्या मालमत्तांचं केलं पाहिजे, अशी कोणतीही कायदेशीर तरतूद नाही. पण जेव्हा तुम्ही ठराविक मालमत्तांचं मृत्युपत्र करून बाकी मालमत्ता मृत्युपत्रातनं वगळण्याचं ठरवता तेव्हा आपल्याला हेही माहिती असलं पाहिजे की ज्या मालमत्ता आपण मृत्युपत्रामधनं वगळलेल्या आहेत त्या मृत्युपत्रा त्या मालमत्तांचं आपल्या निधनानंतर वारसा हक्काप्रमाणे पुढे त्या त्या वारसांना त्या त्या मिळतील. त्याबाबत तुमची इच्छा तुम्ही जाहीर न केल्याने त्याबाबत तुमच्या इच्छेला महत्त्व राहणार नाही, कारण तुम्ही ती इच्छा जाहीर केलेली नाही किंवा तसं मृत्युपत्र केलेलं नाही. मृत्युपत्र केलं असेल, ते कायदेशीरदृष्ट्या वैध असेल तर मृत्युपत्राप्रमाणे त्या मालमत्तेचं काय व्हायचं ते होतं. पण काही मालमत्ता जर त्या मृत्युपत्रामध्ये समाविष्ट नसतील आणि त्यामध्ये अशीही तरतूद नसेल की या मालमत्ता माझ्या आहेत पण त्या मी याच्यात समाविष्ट करत नाहीये, किंवा असंही लिहिलं नसेल की या व्यतिरिक्त मला कुठल्या मालमत्ता माझ्या सापडल्या तर त्याचं काय तजवीज करावं, अशी जर कोणतीही तरतूद तुमच्या मृत्युपत्रामध्ये नसेल तर तुमच्या मृत्युपत्रामध्ये नसलेल्या मालमत्ता या वारसा हक्कांप्रमाणे पुढच्या वारसांना मिळतील हे कायम ध्यानात ठेवा. मृत्युपत्र करण्याचं, मृत्युपत्रामध्ये काय लिहावं काय नाही लिहावं हे स्वातंत्र्य आपल्याला पूर्ण आहे, पण त्या स्वातंत्र्याचा विचार करताना त्याच्या परिणामांचा सुद्धा विचार करा, जेणेकरून तुम्हाला यथायोग्य निर्णय घेता येईल आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी होईल याची खात्री बाळगता येईल. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.